सहा मे रोजी किशोर पांडुरंग कडू वय वर्ष एकोणपन्नास, संगीता किशोर कडू वय वर्ष पंचेचाळीस, नंदिनी कडू वय वर्ष वीस, सार्थक कडू वय वर्ष एकोणीस हे सर्व नाशिक येथून अमरावती जाण्यासाठी निघाले होते. दुपारी तीन वाजताच्या दरम्यान मारेगाव ते सेलूबाजार येथे मधोमध समृद्धी महामार्गावर लोकेशन दोनशे चोवीसवर कारचा समोरील टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात तीन व्यक्ती गंभीर जखमी तर दोन किरकोळ जखमी असल्याची सूत्रांनी माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ समृद्धी महामार्ग शेलूबाजार लोकेशनचे डॉक्टर सचिन आडोळे, पायलट राहुल खिल्लारे यांनी घटनास्थळी जाऊन जखमींना शेलूबाजार उपकेंद्र येथे दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अकोला रेफर केले आहे. विशेष म्हणजे Karanja Lad येथील नागरिक नेहमीच अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी तत्पर असतात. यावेळी सुद्धा कंत्राटदार पंकज फुलतामकर, सतीश राऊत, प्रवीण हरिणकर, विवेक आसरकर व अश्विनी पेट्रोल पंपचे संचालक चंद्रेश मेहता यांनी अपघातग्रस्तांची मदत केली, अशी माहिती श्री गुरु मंदिर संस्थानचे रुग्णवाहिकेचे चालक रमेश देशमुख यांनी दिली. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.